नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर बऱ्याचदा आपल्याकडं काय होतं, अस्तर जर कमी असेल तर आपल्याला गळ्याला जोडायला प्रॉब्लेम येऊन जातो, म्हणजे क्रॉसपट्टी जर नसेल तर आपण सरळ पट्टीमध्ये पण गळा कसा जोडला पाहिजे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवते. तर आता माझ्याकडं सरळच पट्टी होती, म्हणजे आपल्याला क्रॉसची गरज होती पण नव्हती आणि मेन फॅब्रिक पण नव्हतं. तर मग मी सरळ पट्टी काढली आणि त्याला पण मला जॉईंट द्यावा लागला आणि एक साईड मी पूर्ण शिलाई मारली. आता आपल्याला एकदम गोल गळा आणि प्रॉपर जर लागत असेल फिनिशिंग तर अशा पद्धतीने चून द्या. का चून द्यायची एकदम सोपं आहे. तर जागोजागी चून द्या, काही अंतर ठेवून 1.5-1.5 2-2 इंचाचा. जिथं जास्त गोल आकार येतो तर त्या जागेवर चून द्या. सरळ जागेत नाही दिली तरी पण चालते. आता बघू शकतात आपला जिथं गळा येतो तिथं आपण हर एक ठिकाणी चून देतोय. तर ही पण ट्रिक चांगलीच आहे. ज्यावेळेस आपण हातशिलाई करतो तर त्यावेळेला खूप सुंदर याची फिनिशिंग येते. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि बऱ्याचदा हा प्रॉब्लेम येऊन जातो का आपल्याकडं अस्तर पण मॅचिंग संपून जातं किंवा मेन फॅब्रिक पण जातं. तर मग आपल्याला सरळ कपड्यामध्ये पण गळ्याला कसा आकार गोल देता येईल, तर ही ट्रिक आहे. तर हे पण तुम्ही वापरा, म्हणजे खूप सुंदर याची फिनिशिंग येऊन जाते आणि याला पण कमी वेळातच हे पण काम होऊन जाते आपला. आता जसं आपण झालर बनवतो चून टाकून त्याच पद्धतीने आपल्याला काम करायचे. आता थोडंसं पुढचा भाग मी कट केला आणि परत एकदा फोल्ड करते. फोल्ड केल्यावर थोडंसं रफ करा ज्यावेळेस आपण धागा बाहेर काढतो. तर बघू शकतात अशा पद्धतीने आपण गळा जोडलाय. आता दाब शिलाई देताना दाब शिलाई पूर्ण अस्तरवरच आली पाहिजे, अस्तरच्या बाहेर यायला नको, ही काळजी घ्या. आता मुडपताना तुम्हाला मी फिनिशिंग दाखवते. एकतर थोडीशी 5ची शिलाई मारून घ्या, म्हणजे आपल्याला हात शिलाई करायला सोपं पडतं. पण मला शोल्डर वेगळ्या पद्धतीने जोडायचे, तर मी तुम्हाला ते पण दाखवते का कशा पद्धतीने शोल्डर जोडायचे. तर खूप सुंदर पद्धतीने आपला हा गळा येऊन जातो. तर बघू शकतात कुठंही म्हणजे असं आपण ज्यावेळेस सरळ कपड्यामध्ये गोड बनवतो मग व्यवस्थित फिनिशिंग येत नाही, असंही कुठेही झालं नाही. जसं आपण कपडा मुडपला त्याचनुसार हा गळा राहिला आहे. तर बघू शकतात आणि याला हात शिलाई केल्यावर अजून सुंदर फिनिशिंग येऊन जाते. तर अशा पद्धतीने पण तुम्ही नक्कीच जोडायला शिका.
आता आपल्याला शोल्डर जोडताना मी तुम्हाला दाखवते का ज्या वेळेस आपण अशा पद्धतीने गळा जोडतो तर त्याला शोल्डर कसं जोडायचं आहे. तर मी दोन्ही बाजू सेम पद्धतीने जोडून घेतल्यात. सरळ जाग्यात आपण चून नाही टाकले तरी चालतं, पण जिथं गोल आकार येतो तिथं नक्कीच चून टाका, म्हणजे आपल्याला फिनिशिंग व्यवस्थित येते. तर आता मी हा गळा पण पूर्ण जोडून घेतला आहे, याला दाब शिलाई आली. आता दाब शिलाई आल्याच्यानंतर तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दोन ट्रिक आपल्याला पाहायला भेटतात. तर सिंपल पद्धत आहे, आपण असं शोल्डर ड्रेसच्या गळ्याला पण जोडू शकतो किंवा ब्लाऊजच्या गळ्याला पण जोडू शकतो. आता जो अस्तर जोडलेला भाग आहे तेवढा मी सगळा बाजूला ठेवला आहे. नॉर्मल काहीतरी दोन्ही याच्यामध्ये अंतर ठेवायचे थोडंसं, तर ते कशासाठी, ज्यावेळेस आपण शोल्डर जोडून घेतो तर आपल्याला ज्यावेळेस जी गळापट्टी जोडली ती दाब शिलाई देण्यासाठी आपल्याला तिथं फिनिशिंग व्यवस्थित आली पाहिजे. तर एकदम व्यवस्थित डबलमध्ये शिलाई मारून घ्या, दोन्ही बाजू रफ केला तरी पण चालते. आता गळा आपला जोडून झालाय. आता गळा जोडून झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचे. आता परत एकदा आपल्याला 5ची शिलाई घ्या, म्हणजे उसवता येईल, कारण आपल्याला इथं हात शिलाई द्यायची, म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग एकदम व्यवस्थित येऊन जाते. आणि खूप सिंपल पद्धत आहे असा गळा जोडण्याची, तर फिनिशिंग पण शोल्डरला येऊन जाते आणि गळ्याला पण. तर तुम्ही कधी अशा पद्धतीने शोल्डर जोडले का, तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपले दोन्ही चॅनल आहे, मी हर एक चॅनलमध्ये ज्या चॅनलमध्ये आपल्याला तुमची कमेंट येईल त्याच चॅनलवर मी तुम्हाला व्हिडिओ पण बनवेन जे तुमच्या आवडीनुसार असतील. तर कमेंट करा का तुम्हाला कोणत्या याच्यावर व्हिडिओ पाहायला आवडतील. तर अशा पद्धतीने आपलं शोल्डर जोडून झाले कमी वेळामध्ये आणि फिनिशिंगसोबत. तर तुम्हाला ही ट्रिक आवडली का नाही आवडली नक्कीच सांगा. तर पाहू शकतात याला गळ्याला फिनिशिंग किती व्यवस्थित आली. आता ज्यावेळेस आपण हातशिलाई करतो तर ही जी आत्ता शिलाई मारली ती आपण उसवून टाकली तरी पण चालते. तर अशा पद्धतीने आपलं शोल्डर जोडून झाले. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू